महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण पिंपळे खुर्द जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये आयडल कॉम्प्युटर सेंटरचे दिमाखात उद्घाटन. जिल्हा परिषद मॉडेल स्कूल पिंपळे खुर्द येथे दिनांक 15 नोव्हेंबर रोजी आयडल कॉम्प्युटर सेंटरचे भव्य व दिमाखदार उद्घाटन संपन्न झाले. चार अत्याधुनिक वर्गखोल्या, CCTV कॅमेरे आणि वायफाय इंटरनेट सुविधांनी सज्ज असलेल्या या केंद्रामुळे विद्यार्थ्यांच्या डिजिटल शिक्षणाला नवे बळ मिळणार आहे. या सोहळ्याला माननीय आमदार नितीन भाऊ पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय जयश्रीताई पवार आणि कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या माननीय शिल्पा कापुरे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याचवेळी भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना आमदार नितीन पवार म्हणाले, पिंपळे खुर्द येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूल नाशिक जिल्ह्यात आदर्श मॉडेल म्हणून नावारूपास येत आहे. कोटक एज्युकेशन फाउंडेशनने तब्बल 1 कोटी 60 लाख रुपये खर्चून सात अत्याधुनिक वातानुकूलित वर्गखोल्यांची भव्य इमारत उभारली. तसेच शासन मॉडेल स्कूल प्रकल्पांतर्गत 2 कोटी रुपयांची नवीन इमारत जलद गतीने उभी राहत आहे. ते म्हणाले की शाळेत आयडल कॅम्प्युटर लॅब, सुसज्ज विज्ञान लॅब, CCTV कॅमेरे, वायफाय नेटवर्क, स्वच्छ परिसर व सर्व आधुनिक सुविधा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावत आहेत. सुमारे 250 विद्यार्थी असलेली ही शाळा सातत्याने प्रगतीच्या वाटेवर आहे. शाळेच्या कुठल्याही अडचणीत आम्ही नक्कीच मदतीस तयार आहोत. या कार्यक्रमाला गट शिक्षणाधिकारी माननीय PP Mahale, Shri Vijayji Sirsat, Shri Raju Pawar Patil, Shri Pandit Bahiram, Shri Kundan Hire, Shri Kailas Bahiram, Shri Ramesh Bagul, Shri Dilip Kuwar, Shri Raghunath Mahajan, Shri Bhagwan Bagul, Shri Raghunath Bahiram, Kushana Bagul, Namdev Gawali Bahiram, Ravindra Bahiram, Bhavdu Mahale, Prabhakar Bagul, Kashiram Bagul, Nilesh Bagul तसेच शिक्षक वर्ग Bhoye sir, Bagul sir, Chavan sir, Raut sir, Chavan madam, Kuwar madam, Pawar madam, Bahiram madam, Kolhe sir, Kapse sir आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन व संचालन अत्यंत उत्तमरित्या पार पडले. शाळेच्या विकासाचा नवा अध्याय या सोहळ्याने सुरू झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.